जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
अहमदनगर येथे आजवर समाजात आरक्षण हा ज्वलंत वादाचा, संघर्षाचा आणि राजकारणाचा मुद्दा बनला. आरक्षण मिळवण्यासाठी लाखो लोक रस्त्यावर उतरतात, समाजात विभागणीची रेषा अधिक गडद करतात. पण गदारोळात एका समाजभूषण व्यक्तिमत्वाने नवा आदर्श घालून दिला. स्वतः अनुसूचित जातीतील असूनही महाराष्ट्र शासनाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार मिळवलेले आणि पाच विश्वविक्रम नावे नोंदवलेले समाजसेवी, साहित्यिक व जागतिक क्रिकेट समीक्षक डॉक्टर दत्ता बाबूलाल विघावे यांनी संविधानाने दिलेलं आरक्षण वापरण्यास नकार देत मला आरक्षणाची गरज नाही अशी ऐतिहासिक घोषणा केली. आरक्षण हा हक्क नसून संघर्षातून मिळालेली सुविधा आहे, पण आता त्याचं काहींनी जातीय राजकारणाचं साधन बनवलं. मी त्या भीक माग्यांच्या टोपलीत डोकावणार नाही. माझ्या कर्तृत्वावर मी उभा आहे आणि पुढेही उभाच राहीन, अशा शब्दात डॉक्टर विघावे यांनी राजकारण करणाऱ्यांना झणझणीत चपराक दिला. त्यांच्या या निर्णयामुळे आरक्षणाचा वापर करून समाजाची दिशाभूल करणाऱ्यांचे पाय घसरले. अनेकांनी या निर्णयाचं धाडसी, थरारक आणि मार्गदर्शक असं स्वागत केलं, तर काहींनी तो आरक्षणाच्या राजकारणाला दिलेला झटका असा मांडला. सामाजिक, शैक्षणिक, साहित्यिक, पर्यावरण, महिला सबलीकरण आणि क्रिकेट समीक्षक या क्षेत्रातील भरीव कार्यांमुळे डॉक्टर विघावे यांना महाराष्ट्र सरकारचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण पुरस्कार, दादासाहेब फाळके काफ अवॉर्ड तसेच अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय सन्मान मिळाले. मराठी भाषेतून जगातील आघाडीचे क्रिकेट समीक्षक म्हणून त्यांची ओळख आहे. वसुधैव कुटुंबकम ही त्यांची जीवनशैली या धाडसी निर्णयाने आणखी उठून दिसते. आरक्षणाचा त्याग करून त्यांनी दिलेला संदेश हा केवळ वैयक्तिक निर्धार नाही, तर समाजाला नवी दिशा दाखवणारा धाडसी प्रयत्न आहे. जातीय राजकारणाच्या अंधारात ते आदर्शवत दीपस्तंभ ठरतील यात कोणतीही शंका नाही. सत्यमुख प्रतिनिधी डॉक्टर दत्ता विघावे, अहमदनगर, जिल्हा अहमदनगर.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.